महाराष्ट्रातील सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन आणि ते पण तुमचं जे खर्च तुम्ही करत आहात त्याच्यामध्ये पन्नास टक्के बचत करून कसं उत्पादन घ्यायचं याबद्दलची माहिती पाहणार आहोत. आता आजच्या घडीला किंवा सध्याच्या परिस्थितीमध्ये हे शक्य आहे का, किंवा मी आता म्हणतोय की तुम्ही पन कोरडवाहूमध्ये पंधरा क्विंटल आणि बागायतीमध्ये वीस क्विंटल उत्पादन घेऊ शकता, तर अनेक शेतकरी मित्रांच्या समोर आता प्रश्नचिन्ह चिन्ह निर्माण झाले असेल की पन्नास टक्के खर्च कमी करून आपण पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन कसं घेणार. आत्ता तर आमचं उत्पादन जे आहे हे पाच क्विंटल सहा क्विंटल त्या ठिकाणी संपूर्ण गोष्टींचा वापर करून, म्हणजे खत व्यवस्थापन व्यवस्थित करून, फवारणी व्यवस्थापन व्यवस्थित करून, खुरपणी असेल, आंतरमशागत असेल, ह्या सर्व गोष्टी करून आमचं उत्पादन पाच ते सहा क्विंटलपर्यंत येत आहे. परंतु आता मी ही जी गोष्ट सांगत आहे ही तुमच्या आकलनात येण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की पन्नास टक्के उत्पादन खर्च कमी करून आपण एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन सहज घेऊ शकतो. तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे किंवा व्यवस्थापन जे आहे योग्यरित्या करणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक घटक जो आहे हा योग्य प्रमाणामध्ये, योग्य वेळेला आणि योग्य पिकाच्या अवस्थेमध्ये जर दिला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होत असतो. याच्यामध्ये आपण लागवडीची जी पद्धत आहे तिचा योग्य वापर करणार आहोत. पिकाची जी शाखीय वाढ होत असते किंवा कापूस पिकाचं जे शरीरशास्त्र आहे त्याचा देखील वा योग्य वापर आपल्याला करायचा आहे आणि अशा सर्व व्यवस्थापनामधून तुम्ही एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन सहज घेऊ शकता. त्यातली पहिली जी गोष्ट आहे, आजच्या भागामध्ये आपण हे जे कापसाचं आहे वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. तर पहिल्या भागामध्ये आपण बेसल डोस आणि बेसल डोसमध्ये कोणकोणते घटक घ्यावेत, कारण फक्त रासायनिक घटक जर आपण घेतले तर तुमचं उत्पादन वाढणार नाही. म्हणजे आता पिकाच्या क्षमतेनुसार हे जे मुळं आहेत ते समजा वाढले, आपण असं गृहीत धरू हे कापसाचं पीक आहे आणि त्याची हे मुळं आहेत. आता जेवढी काय या कापूस पिकाची क्षमता आहे त्याच्यानुसार हे सर्व मुळांची ग्रोथ जमिनीमध्ये झालेली आहे, आपण असं गृहीत धरू. तर जमिनीच्या एवढ्या भागामध्ये कापसाच्या या मुळांची ग्रोथ त्या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आता समजा अन्नद्रव्य जर या ठिकाणी असेल किंवा पाणी जर या ठिकाणी उपलब्ध असेल तर ते ह्या पांढऱ्या मुळीला घेता येत नाही, कारण तिच्या संपर्कामध्ये जे काही अन्नद्रव्य आहेत किंवा जे काही पाणी आहे तेवढंच ह्या कापूस पिकाच्या मुळीला उपलब्ध करून घेता येतं. किंवा प्रत्येक पिकाच्या बाबतीमध्ये असंच आहे की पांढऱ्या मुळीच्या संपर्कामध्ये किंवा त्याच्या भागामध्ये जी काही जमीन आहे त्या भागातील पाणी आणि अन्नद्रव्य शोषून घेण्याची क्षमता ह्या मुळीमध्ये असते. पाणी आणि अन्नद्रव्य जमिनीमध्ये इतर भागामध्ये सर्वत्र उपलब्ध असतात, परंतु पिकाला जे आहे हे त्याच्या कार्यक्षम भागामधूनच घेता येतं. आता मग या ठिकाणचे देखील अन्नद्रव्याचा वापर जर आपल्याला पिकाला करता आला तर नक्कीच आपल्या रासायनिक खतामध्ये देखील बचत होणार आहे आणि पिकाला जमिनीमध्ये उपलब्ध असलेल्या अन्नद्रव्याचाच वापर करून वाढ करता येणार आहे, म्हणजे आपल्या खर्चामध्ये त्या ठिकाणी बचत होणार आहे. आता ह्या अन्नद्रव्याचा वापर पिकाला जर करायचा म्हटला तर याच्यामध्ये काहीतरी असा घटक पाहिजे जो हे अन्नद्रव्य आणि पाणी पिकाला उपलब्ध करून देईल. आता ज्यावेळेस पावसाचा खंड पडत असतो त्यावेळेस समजा ह्या ठिकाणी उपलब्ध असलेल्या पाण्याचा वापर करून पीक जर आठ दिवस तग धरणार असेल तर इकडल्या देखील पाण्याचा जर वापर वापर करून आपण या पिकाला दिला तर जवळपास पंधरा ते वीस दिवस तग धरण्याची क्षमता पिकामध्ये वाढू शकते. म्हणजे इकडल्या पाण्याचा आणि अन्नद्रव्याचा वापर आपण जर केला तर तुमच्या ही गोष्ट लक्षात आली असेल की पिकाची जी तग धरण्याची क्षमता आहे पावसाचा खंड पडल्याच्या नंतर ती देखील वाढत आहे. परत अजून दुसरा एक फायदा महत्त्वाचा, या भागातील अन्नद्रव्याचा वापर आपण पिकाला करून दिला तर त्या ठिकाणी पिकाची वाढ योग्य होत आहे आणि कमी खर्चामध्ये व्यवस्थापन होत आहे, पिकाची कार्यक्षमता देखील वाढत आहे, रासायनिक खतामध्ये बचत होत आहे, अशा सर्व गोष्टी होत आहेत. परंतु मग वापर करून द्यायचा नेमका कसा? तर एक सोपं उदाहरण आहे शेतकरी मित्रांनो, तुमच्या दाराच्या समोर किंवा घराच्या समोर लाईटचा पोल आलेला असतो आणि त्या पोलवरून आपल्या घरामध्ये जर कनेक्शन घ्यायचं असेल तर आपण वायरने ते कनेक्शन देत असतो, तरच आपल्या घरामध्ये लाईट येत असते. तसंच काही तर शास्त्र किंवा शस्त्र आपल्याला या ठिकाणी वापरावं लागेल की पाणी आणि अन्नद्रव्य वहन करून देणारा असा घटक पाहिजे जो या पिकाला फायदा करून देईल. तर असा घटक निसर्गामध्ये उपलब्ध स्वतः निसर्गाने करून दिलेला आहे, फक्त आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. तर पिकाला अन्नद्रव्य आणि पाणी उपलब्ध करून देणारा जो घटक आहे त्याचं नाव आहे मायकोरायझा. तर मायकोरायझा नेमकं काय आहे? तर मायकोरायझा ही एक बुरशी आहे जी जमिनीतील पाणी आणि अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध करून देत असते. आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल जमिनीमध्ये अनेक प्रकारच्या बुरशी आहेत आणि ह्या पिकासाठी हानिकारक आहेत, परंतु ही एक अशी बुरशी आहे जी पिकासाठी उपयुक्त आहे. जशा मित्र कीटक आणि शत्रू कीटक असतात पिकाला, तशाच पद्धतीने जमिनीमध्ये देखील मित्र बुरशी आणि शत्रू बुरशी असतात. तर त्यातली मित्र बुरशी ही मायकोरायझा आहे आणि ही मायकोरायझा पिकाला जमिनीतील अन्नद्रव्य आणि पाणी शोषून देण्याचं काम करते. म्हणजे पिकाचे मुळं आणि ही बुरशी दोघांमध्ये एक सहकार्याची भूमिका आहे. जी पांढरी पांढरी मुळी आहे ही त्या बुरशीला वाढण्यासाठी जागा देते. म्हणजे ही जी बुरशी आहे हिला दोन टोक असतात, एक टोक त्या ठिकाणी मुळामध्ये आणि दुसरं टोक जमिनीमध्ये असतं.
आणि इथून मुळातून तिला जगण्यासाठी किंवा तिचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी या मायकोरायझाचं जे अन्नद्रव्य आहे ते त्या मुळातून भेटत असतात. म्हणजे आपण जी टार्गेट तुम्हाला सांगितलं की एकरामध्ये पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन येणार आहे, त्यातील हा एक घटक आहे जो उत्पादन वाढीसाठी फायदेशीर ठरतो. असेच पंचवीस तीस टक्क्याने उत्पादन वाढवणारे जे घटक आहेत ते आपण सांगणार आहोत असे. आणि हे घटक वापरण्यासाठी खर्च देखील अत्यंत कमी येतो. म्हणजे फक्त रासायनिक घटकावरती अवलंबून न राहता इतर कोणकोणते घटक आहेत आणि त्याचा वापर कसा करायचा हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर उत्पादन वाढवण्यामधील हा एक पहिला घटक होता. असेच वेगवेगळे घटक कशा पद्धतीने पिकामध्ये किंवा कापूस या पिकामध्ये उत्पादन वाढवणार आहेत आपण ते टप्प्याटप्प्याने पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचं शेतकऱ्यांसाठी असलेली महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकरी प्रमाण किती आहे, मार्केटमध्ये कोणत्या नावाने हे प्रोडक्ट मिळेल किंवा कसे मिळेल आणि खर्च किती आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी मायकोरायझा आहे हे मार्केटमध्ये तुम्हाला ग्रॅन्युलर स्वरूपामध्ये, दाणेदार स्वरूपामध्ये मिळेल. याचा वापर तुम्हाला जमिनीमधून करायचा आहे. म्हणजे बेसल डोस देत असताना जम मातीआड ज्यावेळेस आपण बेसल डोस करत असतो रासायनिक खताचा, तशाच पद्धतीने याला मातीआड करायचा आहे. ग्रॅन्युलर स्वरूपात करायचा असेल तर एकरी चार किलो आणि जर समजा तुम्हाला ड्रिपने जर द्यायचा असेल तर पावडर स्वरूपामध्ये शंभर आणि दोनशे ग्रामच्या पॅकेटमध्ये तुम्हाला मिळतो. हे तुम्हाला ज्या कंपनीचं हवं आहे त्या कंपनीचं तुम्ही मार्केटमधून खरेदी करू शकता किंवा तुम्हाला वाटतं ह्या कंपनीचा चांगला रिझल्ट आहे त्याचं खरेदी करू शकता. मी कुठल्याही कंपनीचं या ठिकाणी प्रमोशन करत नाही. तुम्हाला घटक सांगितला आहे मायकोरायझा, जो ग्रॅन्युलर आणि पावडर स्वरूपामध्ये तुम्हाला उपलब्ध आहे, तुम्ही मार्केटमधून खरेदी करू शकता.